रंग बरसे असं म्हणत मी आता गाठलेलं आहे आपल्या सर्वात आवडत्या कलरफुल हिरोईनला, अर्थात आपल्या सर्वांची लाडकी Smita Gondkar is here. Smita, क्या बात है, आज छान रंगली आहेस, अजून रंगायची आहेस?
हो, तो दादा <laughs> निलिमा, तू रंगली आहेस तर मी कशी काय नाही रंगणार? आणि होळीचा सण आहे तर खरं सगळ्यात प्रथम तर सगळ्यांना, सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या धुलिवडच्या खूप खूप शुभेच्छा.
वाटतं इकडे जोरदार music सुरू झालेलं आहे.
हो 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 आपला आवाज जात असेल का?
एकंदर आपण
जाणार. हा,
आणि रंगकर्मीची धुळवड नेहमीच खूप स्पेशल असते. गेली अनेक वर्ष आपण पार्टिसिपेट होत आहोत, तर तुझाही अनेक वर्षांचा एक्सपिरियन्स कसा आहे?
येस, ॲब्सोल्युटली. कारण दरवर्षी आपण अ, धुलवड या रंगकर्मी धुलवडची आतुरतेने वाट पाहतो आणि अ, दरवर्षी अ, amey khopkar, abhijeet panse, अजितजी परब आणि अम, अ, avadhoot gupte, स्वप्नीलजी बांदोडकर ह्या सगळेजण मिळून हा सण ऑर्गनाईज करतात आणि आम्ही आवर्जून या सणाला, आम्ही या या पर्टिक्युलरली होळीला आम्ही आवर्जून येतो. आणि कारण मोस्ट ऑफ the time म्हणजे शूट वगैरे नसतं तर जास्तीत जास्त कलाकार भेटू शकतात. आणि यावर्षी अजून एक अ, नवीन अ, आयोजक त्यांच्यामध्ये समावेश झाले आहे, ते म्हणजे अ, गुलखनचे प्रोड्युसर आणि अ, गुलखनचा चित्रपट रिलीज होणार आहे लवकर लवकरच, त्यांना खूप खूप शुभेच्छा. अ, तसंच ए व्ही केचा ये रे रे पैसा पार्ट थ्री येणार आहे, तर त्याचा ट्रेलर लॉन्चही होणार आहे, तर त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
पण अर्थात होळीचा तुझाही एक अतरंगी किस्सा नक्की असेल. आत्ता सुद्धा आम्ही पाहिलंय पाण्यात तुला.
माझा हाच I think याच वर्षी सगळ्यात जास्त अतरंगी किस्सा झाला की मला उचलून पाण्यात फेकलंय. पहिल्या वर्षी सगळेजण जरा खूप डिसेंट वागत होते की नाही, म्हणजे पहि-, नवीन नवीन I think pappi de parula just आलं होतं आणि, अ, नव्याने मी खूप जणांना भेटत होते इंडस्ट्रीमध्ये, तर सगळे खूप छान, everybody was putting their काय म्हणतात बेस्ट फूट फॉरवर्ड, ते खूप छान हे होते. आता आता मैत्री एवढी चांगली झाली आहे, आम्ही एकमेकांना सगळ्यांना एकमेकांना इतके चांगलं ओळखतो की आता बिंदास उचलून मला पाण्यात टाकलंय. आता असं काही नाहीये की बाबा नवीन नवीन आली आहे बाबा घाबा, <laughs> असं काही नव्हतं ते.
मला असं वाटतं आजचा किस्सा जोरदार आहे
हो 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 आजचाच किस्सा एवढा जोरदार आहे. त्याच्या अगोदर सगळे एकदम फॉर्मली, काय म्हणतात, एकदम मी किती छान आहे, मी नाही असं काय.
आदर्श मुलीसारखा. आणि तुला स्वतःला ड्राय holi आवडते का पाण्याची holi आवडते?
अ, खरं तर मी मागच्या वर्षी तर बहुतेक ड्राय होळीच खेळले होते, अ, पण आता मी जे पाण्यात पडले, खरंच सांगते इतकं छान वाटलं, कारण इतकं गरम आहे बाहेर, तर मला खरंच खूप आवडलं. गार गार एकदम छान बरं वाटलं. तर या वर्षी कदाचित थोडीशी मी ओली पण होईल.
तू स्वतः दोन्ही holi प्रिफर कर.
येस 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 पण अ, तसं पाहायला गेलं ना, आता पाण्याचा तेवढा ऑब्व्हियसली खूप प्रॉब्लेम चालू आहेत बऱ्याच ठिकाणी. तर अ, बऱ्याच ठिकाणी आपण ड्राय holi प्रिफर करतो, पण अ, इकडे जे दिसतंय I think फार कमी प्रमाणात पाणी वापरण्यात येणार आहे असं मला वाटतंय, कारण त्यांनी असे अ, काय म्हणतात टेम्पररी पूल सेट केलेले आहेत. तर कदाचित जेव्हा शॉवर चालू नसेल तेव्हा सगळेजण पाण्यातच जातील. तर अ, पण अ, बाकीच्या दुष्काळी भागात I think dry होळीच आपण प्रिफर करतो.
अं, दादा दादा आपल्या प्रेक्षकांना होळीच्या शुभेच्छा दे.
तुम- तुम्हा सगळ्यांना, तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Holi.
Happy Holi.